नमस्कार मित्रांनो, मी विनायक. आजचा महत्त्वाचा विषय आहे कुंभमेळा. कुंभमेळा का भरवला जातो? कुंभमेळा किती वर्षांनी भरवला जातो? प्रयागराज येथे होणाऱ्या कुंभमेळ्याची जय्यत तयारी कशा प्रकारे केली गेली आहे? वरील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आपल्या व्हिडिओ सविस्तर पुढीलप्रमाणे बघणार आहोत. कुंभमेळ्याची सुरुवात सम्राट हर्षवर्धन यांनी केली गेली असं म्हटले जाते. देशातील चारच ठिकाणी का होतो कुंभमेळा? संपूर्ण इतिहास बघूयात पुढीलप्रमाणे. भारतीय परंपरेत कुंभमेळ्याला वेगळंच महत्त्व आहे. कुंभमेळ्याला ज्या प्रचंड संख्येने भाविक गोळा होतात, तितक्या संख्येनं क्वचितच पृथ्वीवर दुसऱ्या कोणत्या बाबींसाठी माणसं गोळा होत असावीत असं म्हटलं जातं. यंदाचा कुंभमेळा प्रयागराज येथे होणार आहे. कुंभमेळ्याची तयारी कशी सुरू आहे, तिथे काय काय व्यवस्था आहे, याशिवाय कुंभमेळा कधी सुरू झाला, याचे ऐतिहासिक संदर्भ कोणते, याची माहिती आपण आपल्या व्हिडिओत बघूयात. उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे कुंभमेळ्याची सुरुवात झाली आहे. थंडीमुळे तिथे सध्या जवळपास 10 अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे. दिवसभर धुकं पसरलेलं असतं. अगदी दुपारच्या वेळेस सुद्धा तिथे सूर्याचं दर्शन होत नाही. त्रिवेणी संगम घाट, हनुमान मंदिर कॉरिडॉर, सरस्वती घाट आणि अरेल घाटकडे जाणाऱ्या मार्गावर बांधणी घालण्यात आलेली आहे. 40 कोटी लोक येण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. उत्तर प्रदेशचे उपमुख्यमंत्री केशवप्रसाद मौर्य म्हणाले की, यावर्षी कुंभमेळ्यात देशातील विविध भागांबरोबरच 123 देशांमधून 40 कोटी लोक येण्याचा अंदाज आहे. याआधी 2013मध्ये झालेल्या कुंभमेळ्याला जवळपास 20 कोटी लोक आले होते, असा उत्तर प्रदेश सरकारचा दावा आहे. उत्तर प्रदेश सरकारचे प्रतिनिधी म्हणून केशवप्रसाद मौर्य यांनी महिनाभराआधीच आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या दक्षिणेतील राज्यांचा दौरा केला होता. तिथे त्यांनी पत्रकार परिषदा घेतल्या होत्या आणि भाविकांनी कुंभमेळ्याला यावं यासाठी प्रचार केला होता. मात्र तिथे भाविक मोठ्या संख्येने येत आहेत. भाविक त्रिवेणी संगमाला भेट देत आहेत आणि गंगेत स्नानसुद्धा करत आहेत. भाविकांची गर्दी लक्षात घेऊन प्रयागराजमध्ये जिथे महाकुंभमेळा होणार आहे, तिथे जाणाऱ्या रस्त्यांवर पोलिसांनी बंधनं घातली आहेत. 13 जानेवारीला पौष महिन्यातील पौर्णिमेला कुंभमेळ्याची सुरुवात झाली आहे आणि तो 45 दिवस चालणार आहे. त्यांनी सांगितले की याआधी आम्ही कुंभमेळ्यावर 4700 कोटी रुपये खर्च केले होते. आता आधीच्या योजनेनुसार कुंभमेळ्यासाठी 6500 कोटी रुपयांचा खर्च येण्याचा अंदाज आहे. कुंभमेळ्यासाठी निधीची कोणतीही अडचण नाही. केंद्र सरकार देखील यासाठी निधी उपलब्ध करून देत आहे. संत साधू आधीच कुंभमेळ्यात पोहोचले आहेत आणि ते आखाड्यामध्ये राहत आहेत. अर्ध कुंभमेळा दर 10 वर्षांनी होतो. 26 फेब्रुवारीला महाशिवरात्रीला कुंभमेळ्याची सांगता होईल. या 45 दिवसांमध्ये 6 दिवसांनी भाविक अतिशय विशेष आणि महत्त्वाचे मानले जातात. या दिवसामध्ये त्रिवेणी संगमावर शाही स्नान करण्यासाठी लाखो भाविक येण्याचा अंदाज आहे. सर्वसामान्य भाविकांबरोबरच VIP, Naga साधू, इतर संत साधू, कल्पवासी जे महिनाभर दीक्षा घेतात, पीठाधिपती आणि मठाधिपती कुंभमेळ्यात येतात.
कुंभमेळ्याची सुरुवात कधी झाली? अनामिया रॉय अलाहाबाद विद्यापीठात प्राचीन इतिहास या विषयाच्या प्राध्यापिका आहेत आणि विद्यापीठाच्या कला विभागाच्या अधिष्ठाता किंवा डीन आहेत. त्या म्हणाले, ऐतिहासिक पुराव्यानुसार कुंभमेळ्याची सुरुवात सम्राट हर्षवर्धनाच्या राजवटीत झाली होती. या संदर्भात त्या बोलल्या, चीनी प्रवासी हुयू एन सॉंग सम्राट हर्षवर्धन यांच्या राजवटीत दर 5 वर्षांनी कुंभमेळ्यासारखा एक भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलं जात असे. जेव्हा या प्रकारचा मेळा किंवा कार्यक्रम दर 5 वर्षांनी इथं भरवला जायचा, तेव्हा हर्षवर्धन प्रयागराजला जायचे. तसंच कवी आणि अध्यात्माचा मार्गावर चालणारे साधक यायचे. हर्षवर्धन यांच्या भिक्षा द्यायचे किंवा त्यांना दान द्यायचे. कुंभमेळा संदर्भातील हा पहिला ऐतिहासिक संदर्भ आहे, असं त्या म्हणाल्या. त्यांनी पुढे सांगितले की हर्षवर्धनाच्या राजवटीच्या आधी गुप्त काळात कुंभमेळा झाल्याचे कोणतेही ऐतिहासिक पुरावे नाहीत. आमच्यासारखे इतिहासकार फक्त पुराव्यांच्या आधारेच बोलतात. गुप्त काळात कुंभमेळ्याचं आयोजन झाल्याचे कोणतेही ऐतिहासिक पुरावे कुठेही सापडले नाहीत. आतापर्यंत जे ऐतिहासिक पुरावे उपलब्ध आहेत ते लक्षात घेता हर्षवर्धनाच्या राजवटीत आणि नंतर शंकराचार्यांच्या काळात कुंभमेळा झाल्याचे पुरावे उपलब्ध आहेत, असं त्या म्हणाल्या. अनामिका रॉय यांनी सांगितलं की शंकराचार्याच्या काळात कुंभमेळा झाल्याचे स्पष्ट पुरावे नसले तरी कुंभ तितिथ्य निर्वाण या स्वामी कारपात्री यांनी लिहिलेल्या पुस्तकात तसा उल्लेख आहे. कुंभमेळ्याच्या बाबतीत शंकराचार्यांनी खगोलीय स्थिती म्हणजे ग्रहताऱ्यांच्या स्थिती लक्षात घेऊन होती. दर 12 वर्षांनी जेव्हा सर्व तारे एका रेषेत येतात, तेव्हा शंकराचार्यांनी कुंभमेळ्याचं आयोजन केलं होतं. त्या अनुषंगाने असं म्हणता येईल की कुंभमेळ्याच्या इतिहासाशी संबंध आहे, असं त्या पुढे म्हणाल्या. कुंभमेळ्यासंदर्भात इतर कथा काय सांगतात? तेलुगू पुजारी यादववेल्ली चंद्रशेखरा प्रवीण शर्मा यांनी या 4 ठिकाणी कुंभमेळा का भरवला जातो सांगितलं. ते गेल्या 12 वर्षापासून प्रयागराजमध्ये पुजारी म्हणून काम करत आहेत. ते म्हणाले की 4 ठिकाणी कुंभमेळ्याचं आयोजन करण्याबाबत पुरातन वेगवेगळ्या 4 कथा सांगितल्या आहेत. महत्त्वाचे म्हणजे कुंभमेळा 4 ठिकाणी का होतो याची माहिती तेलुगू पुजारी यादववेल्ली चंद्रशेखरा प्रवीण शर्मा यांनी दिली. ते म्हणाले, साम आणि अथर्व वेदात म्हटल्यानुसार देव आणि दानव किंवा राक्षसांनी जेव्हा समुद्रमंथन केलं तेव्हा त्यातून एक अमृत कुंभ म्हणजेच अमृत असलेलं भांडं बाहेर आलं. मग जयंत नावाच्या एका कावळ्याने ते तोंडात धरून पृथ्वीला दक्षिणा घातली. या अमृत कलश किंवा अमृत कुंभामधून एक थेंब प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या 4 ठिकाणी पडले. त्यामुळे ही 4 ठिकाणं अत्यंत खास आणि महत्त्वाची आहेत, असं प्रवीण शर्मा म्हणाले. चंद्रशेखर प्रवीण शर्मा यांनी दर 12 वर्षांनी कुंभमेळा का होतो यामागचं कारण सांगितलं. ते म्हणाले, आमच्यासाठी दिवस 24 तासाचा असतो, मात्र देवांसाठी एक दिवस हा वर्षाएवढा असतो. पुराणात म्हटल्याप्रमाणे पक्ष्यांना 12 दिवसात पृथ्वीला प्रदक्षिणा घातली, त्यामुळे दर 12 वर्षांनी कुंभमेळ्याचं आयोजन करण्याची प्रथा पडली आहे.
गंगा, यमुना, सरस्वती या तिन्ही नद्यांच्या संगमावर कुंभमेळा भरतो. त्यात गंगा आणि यमुना या दोन नद्या आपापल्या प्रत्यक्ष समोर दिसतात, तर विद्वानांनी म्हणलं आहे तिसरी नदी म्हणजे सरस्वती नदीचा प्रवाह जमिनीखालून वाहतो. यंदाच्या कुंभमेळ्यासाठी काय तयारी करण्यात आली आहे? प्रयागराजमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी त्रिवेणी संगमावर एक खास घाट तयार करण्यात दिला आहे. प्रयागराजमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी त्रिवेणी संगमावर एक खास घाट तयार करून देण्यात आलेला आहे. त्या घाटावर जाण्यासाठी जवळपास 3 ते 4 किलोमीटरचं अंतर पार करावं लागतं. त्रिवेणी संगमाच्या परिसरात आंघोळ केल्यानंतर भाविकांना कपडे बदलण्यात यावे यासाठी उत्तर प्रदेश सरकारनं फ्लोटिंग चेंजिंग रूम्स म्हणजेच कपडे बदलण्यासाठी तरंगत्या खोल्या तयार केल्या आहेत. सर्वसामान्य भाविक आणि VIP यांच्यासाठी आम्ही 12 जेटींवर चेंजिंग रूम बांधले आहेत. भाविक ज्या जेटीपर्यंत जाऊ शकतात तिथूनच पायऱ्यांनी उतरून नदीत जाऊ शकतात. आंघोळ करून वर येऊन नंतर त्यांचे कपडे बदलू शकतात, असं यश अगरवाल म्हणाले. ते दास अँड कुमार या कंपनीत भागीदार आहेत. हीच कंपनी चेंजिंग रूम उभारते आहे. या व्यतिरिक्त उत्तर प्रदेश सरकारनं नदीच्या संगमावर ठिकठिकाणी नदीकाठावर तात्पुरत्या स्वरूपाचे चेंजिंग रूम्स देखील तयार केलेले आहेत. कुंभमेळा होत असलेल्या परिसरात नदीचं सपाटीकरण करण्याचं काम केलं आहे. त्याचबरोबर तरंगते पूल बांधण्याचं काम देखील केले गेले आहे. गेल्या वेळीच्या कुंभमेळ्यात 22 तरंगते पूल बांधण्यात आले होते, तर यंदाच्या कुंभमेळ्यासाठी 30 तरंगते पूल बांधून झाले आहेत. कुंभमेळ्याच्या आयोजनाशी संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितले की पूल बांधणीसाठी 3308 पांटूनचा वापर करण्यात आला आहे. पांटून म्हणजे धातूपासून बनवलेला आधार किंवा सपाट बोट, ज्याचा वापर करून त्यावर हे तात्पुरत्या स्वरूपाचे तरंगते पूल बांधले जातात. या तरंगत्या पुलाचा वापर फक्त पादचारी लोक करू शकतात असं नाही, तर 5 टनांपर्यंत वजन असणारी वाहनं देखील या पुलावरून जाऊ शकतात. वाळूत वाहनं अडकू नयेत यासाठी 2.69 लाख लोखंडी फ्रेम तयार केल्या गेल्या आहेत. उत्तर प्रदेश सरकार कुंभमेळ्यासाठी एकूण 488 किलोमीटर लांबीचे रस्ते बांधले आहेत. यातील काही रस्ते किंवा मार्ग नदीपात्रात तयार केले गेले आहेत. या नदीपात्रातील रस्त्यामध्ये किंवा नदीकाठच्या वाळूत वाहनं अडकू नये यासाठी 2.69 लाख लोखंडी पत्रे किंवा प्लेट्स, चेकर्स प्लेट्स टाकण्यात आले आहेत. नदीपात्रात सपाटीकरण करण्याचं आणि नदीत वाळूच्या पिशव्या टाकण्याचं काम देखील केलं गेले आहे. JCB सारख्या उपकरणांचा वापर करून वाळू उचलण्याचं आणि टाकण्याचं काम सकाळपासून रात्रीपर्यंत काम केले गेले आहे. कुंभमेळ्याच्या परिसरात टेंट सिटी, तंबूचं शहर म्हणजे तंबूची उभारणी काम पूर्ण केलं गेले आहे. उत्तर प्रदेश सरकार कुंभमेळ्यासाठी काही रस्ते किंवा मार्ग नदीपात्रात तयार करण्यात आले आहेत. कुंभमेळ्याच्या आयोजनासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी त्रिवेणी संगमनाच्या परिसरात 4000 हेक्टर जागेवर व्यवस्था केली गेली आहे. कुंभमेळ्याचे अतिरिक्त अधिकारी विवेक चतुर्वेदी म्हणाले की, विविध काम व्यवस्थेसाठी पारंपरिक पद्धतीनं जमिनीचं वाटप करण्यात आलं आहे. आम्ही 4000 हेक्टर जमिनीचं सपाटीकरण केलं आहे. तसंच आखाडा, दांडीवाडा, आचार्यवाडा, शंकराचार्य, महामंडलेश्वर यांच्यासह विविध स्थानांसाठी मोफत जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सरकारकडून आम्ही कुंभमेळ्याच्या ठिकाणी तंबू, पाणी पुरवठा आणि वीज पुरवठा यासारख्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत, असं विवेक चतुर्वेदी म्हणाले. त्यांनी पुढे सांगितले की 1850 हेक्टर जागेवर पार्किंगची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. 2019मध्ये अर्ध कुंभमेळा झाला होता. त्यात 80,000 तंबू उभारण्यात आले होते. या कुंभमेळ्यासाठी 1.60 लाख तंबूंची व्यवस्था करण्यात आली होती. भाविकांनी टेंट सिटीमध्ये तात्पुरत्या स्वरूपाचे तंबू उभारले आहेत. उत्तर प्रदेश पर्यटन विभागाने IRCTCसह 11 खाजगी संस्था तंबू उभारण्याचं काम करत आहेत. भाविकांना कुंभमेळ्यात राहण्यासाठी म्हणून पर्यटन विभागात dormitory, double bedroom villa, single bedroom, Maharaja cottage इत्यादी नावाचं राहण्यासाठी सुविधा देत असून त्यासाठी बुकिंगची व्यवस्था करण्यात आली आहे. वाहतूक कोंडीची गंभीर समस्या आहे. अरुंद रस्त्यामुळे त्या परिसरात वाहतूक ठप्प होत आहे आणि वाहनांना तिथून जाताना अडचणींना तोंड द्यावं लागतं आहे. प्रयागराजच्या रहिवाशांचं म्हणणं आहे की कुंभमेळ्याच्या काळात ही समस्या आणखी गंभीर. प्रयागराजच्या रहिवाशांचं म्हणणं आहे की कुंभमेळ्याच्या काळात ही समस्या आणखी गंभीर रूप धारण करू शकते. कुंभमेळ्याच्या काळात.